मी शेतकरी आहे करमुड्यातला. माझ्या शेतामध्ये, आंब्याच्या बागेमध्ये, काजूच्या बागेमध्ये काही शेतीचं काही उपयोग होत नाही माकडांमुळे आणि घरावरची कौलही राहत नाही. ह्या सगळ्या नुकसानीमुळे मी स्वतःच, लोकांचा आहे तर आहे, परंतु मी स्वतःच कंटाळलो जीवनाला. म्हणून या माकडांचा बंदोबस्त शासनाने करावा अशी माझी अपेक्षा आहे. दुसरी अपेक्षा की महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी सन्मान योजनेचे शासनाने, राज्यकर्त्यांनी पैसे 50-60% लोकांना माझ्याकरता मिळाले आणि 40% लोकांना पैसे मिळाले नाही, ते लोकांना पैसे मिळावे अशी माझी अपेक्षा आहे. बस.
सध्या वानर माकडांच्या प्रचंड उपद्रवामुळे शेती आणि बागायती करणं खूप कठीण झालं आहे. आज शेती खूप लोक सोडायलाच लागलेले आहेत. आंबा बागायतीसाठी तर जवळपास रत्नागिरी सिंधुदुर्गातनं 200 कोटी रुपये जवळपास राखणीसाठी खर्च होतात. आज हा जर त्रास कमी झाला तर यातले पैसे शेतकऱ्यांचे वाचून ते फायद्यात येतील. आज यासाठी गेले वर्षभर मी विविध आंदोलनाद्वारे प्रयत्न करत आहे, मात्र सरकार याकडे कोणत्याही प्रकारचं लक्ष द्यायला तयार नाही आहे. मुख्यमंत्र्यांपासून पालकमंत्री आणि कलेक्टरपासून वन विभाग यांच्याकडे असंख्य वेळा पत्रव्यवहार केला, विविध आंदोलनं केली, आमरण उपोषण केलं, मात्र सरकार याकडे दुर्लक्ष करत असल्यामुळे उद्या मी गोळप ते रत्नागिरी अशी पदयात्रा काढून पालकमंत्री, जिल्हाधिकारी आणि वन विभाग यांना पत्र देणार आहे की आता मला आत्महत्येची परवानगी द्या, जेणेकरून हा वानर माकडांचा त्रासापासून मला तरी मुक्ती मिळेल. त्यासाठी शेतकऱ्यांचंही उत्स्फूर्त सहकार्य लाभतंय आणि अनेक शेतकरी उद्या पदयात्रेमध्ये सहभागी होतील असा विश्वास आहे, जेणेकरून सरकारला जाग यावी आणि सरकारने या प्रश्नाकडे तातडीने लक्ष द्यावं. धन्यवाद.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.